तर आजचा जो भाग आहे तो म्हणजे विषय गणित आहे, प्रकरण 11, वर्तुळाचा भाग तिसरा. आजच्या या व्हिडिओतून, या अभ्यासातून आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. ह्यातला जो पहिला भाग आहे, काही जी माहिती आहे हा आकृतीवर आधारित माहिती आहे, ते थोडंसं आपण समजून घेत जाऊया. जो पहिला जो भाग आहे तो म्हणजे वर्तुळ कंस, त्यालाच आर्क ऑफ the circle असं म्हणतात. जसं आपण कंस घालतो उदाहरण सोडवताना, पदावली सोडवताना, तशाच भाग म्हणजे तो वर्तुळाचाच एक भाग असतो. तुमच्यासमोर एक आकृती आहे. ही आकृती पूर्ण वर्तुळाकृती आहे आणि म्हणजे थोडक्यात ही बांगडी आहे असं म्हणा. आणि या प्लॅस्टिकच्या वर्तुळाकार बांगडी ही पूर्ण दाखवली, ती मधनंच तुटली किंवा तुम्ही सुद्धा बांगड्या घालता किंवा काचेच्या बांगड्या अचानक ते तुटतात. तुटल्यानंतर त्याचे दोन भाग होतात आणि दोन भाग झाल्यानंतर बघा आता इथं पूर्ण ह्या जीवेमुळं हे वर्तुळाचे दोन भाग झालेत. इथे हे कटच झालेत. कट झाल्यामुळे इकडची दोन टोकं AB, इकडची दोन टोकं AB दिसतात. आणि या चित्रातील प्रत्येक तुकड्याला वर्तुळाच्या संदर्भात हे वर्तुळ म्हणतोय बरोबर आहे, पण हे जे तुकडे झालेत त्या तुकड्याला आपण काय म्हणतो, कोण सांगू शकेल काय? जसं आपण भाकरी मोडली तर भाकरीचा तुकडा म्हणतो, पावाचा तुकडा म्हणतो, चपातीचा तुकडा म्हणतो, तसं इथं आता बांगडी तुटली, जर तुटलेला जो भाग आहे त्या वर्तुळाच्या संदर्भात त्याला काय नाव आहे का किंवा तुम्हाला माहीत आहे का, असेल तर ते तुम्ही सांगू शकता, नसेल तर मी सांगणारच आहे. आठवते का बघा, आठवते का बघा, नसेल तर मी सांगतो. तर याला म्हणायचं वर्तुळ कंस. वर्तुळाचाच एक भाग आहे, त्यामुळं त्या भागाला वर्तुळ कंस असं म्हणतात. असे वर्तुळ कंस बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता काही वर्तुळामध्ये ठराविक भाग गडद दाखवलेला असतं बघा, इथं सुद्धा बघा, आता हे वर्तुळ आहे, काही भाग ठराविक रंगवलेला असतं, तो वर्तुळाचाच कंसाचाच भाग असतो. म्हणजे वर्तुळाकृती जरी असलं तरी सुद्धा काही ठराविक भाग हा गडद दाखवलेला असतो, त्याला आपण काय म्हणतो, वर्तुळ कंस म्हणतो. आणखी एक आकृती आपण बघूया. इथं सुद्धा बघा, इथं सुद्धा वेगवेगळ्या रंगाने दाखवलेले आहेत, म्हणजे काही वेळेला पिवळं दाखवतात, काही वेळेला वेगळे असतात. हे वर्तुळाची जर कडा असली तर त्यातला ठराविक भाग जो आहे हा वर्तुळाचाच कंस असतो. हाही भाग आपल्याला काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. तिसरी आकृती बघूया. इथं आता पूर्ण आकृती आहे, इथं ठराविक भाग रंगवलेला आहे. हा रंगवलेला भाग म्हणजेच हा वर्तुळ कंसाचा भाग, उरलेला भाग सुद्धा वर्तुळ कंसच असतो. पण स्पेसिफिक इथं जसं बांगड्यांचे तुकडे झालेत त्या तुकड्याला पण वर्तुळ कंस म्हणतो, तशाच प्रकारचा आहे. आणखी एक आकृती आपण बघूया इथं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा आपल्याला काय वेळेला दिसतात.
म्हणजे तो वर्तुळामधलाच वेगवेगळे डिझाईन केलेले दिसतात. म्हणजे अशा पण काही आकृती आपल्याला काय होतात, पाहायला दिसतात. म्हणजे असा जो भाग असेल वर्तुळाचा एखादा तुकडा, तर त्या तुकड्याला आपण काय म्हणतो, वर्तुळ कंस म्हणतो. हा स्पेसिफिक शब्द काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा. आणि लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला पटकन कळेल की ह्याला वर्तुळ कंस का म्हणतात. इतर एक मारतो मी, तर वर्तुळाचाच एक तुकडा असतो आणि त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, वर्तुळ कंस असं आपण म्हणतो. हा भाग काय करा, लक्षात ठेवा. पुढची आकृती आपण बघतोय. आता जो भाग आपण बघणार आहे हे सगळे आकृत्यावरतीच भाग आहेत, लक्षात घ्या. वर्तुळ, त्यालाच आपण सर्कल म्हणतो. एक वर्तुळ इथं तयार झाला, तुम्हाला सुद्धा काढता येते कंपासच्या साहाय्याने. त्याच्यानंतर इथं एक जीवा काढली, त्याला आपण नाव दिलं ए आणि बी, हे जीवा आहे. आणि या वर्तुळावरती सुद्धा काही बिंदू दाखवलेत. ही अशा पद्धतीची आकृती तयार झाली. तयार झाल्यानंतर या आकृतीमध्ये या जीवा AB मुळे या वर्तुळाचे दोन भाग झालेत. हा एक भाग दिसतोय आणि हा एक भाग दिसतोय. म्हणजे या याच्यामध्ये आपण जर बघितलं तर समजा हा एक भाग मी असं दाखवला आणि हा एक भाग असा दाखवला, असे दोन वर्तुळ तयार झाले आणि दोन वर्तुळाचे भाग तयार झाले. आणि भाग झाल्यानंतर पुढे बघा आता कंस AXB हा लहान कंस बघा, <clears throat> या जीवेमुळे वर्तुळाचे दोन भाग झाले आणि त्यामुळं हा एक कंस तयार झाला. या कंसाचं वाचन करत असताना जसं आपण कोन वाचतो तशाच पद्धतीनं कंस AXB जसं कोणाचं जे जो कोन असतो ते मध्ये अक्षर ठेवतो तशाच पद्धतीनं कंस AXB हा एक कंस झाला. ह्याला आपण लघु कंस म्हणतो कारण हा लहान आहे म्हणून. कारण या जीवेमुळे दोन भाग झाले आणि दोन भाग झाल्यामुळे दोन वर्तुळ कंस तयार झाले, त्यातला कंस AXB हा लघु कंस आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर कंस AYB बघा, AYB असा कंस तयार झाला तर या कंसाला विशाल कंस म्हणतात. गणिती भाषेमध्ये म्हणत असताना विशाल म्हणायचं, आपल्याला समजून घेत असताना मोठा म्हणतो, पण गणिती भाषेमध्ये त्याला विशाल कंस म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे कंस AYB हा विशाल कंस इथं काय झाला, तयार झाला. आता याच्यामधला पुढचा भाग बघा, लघु कंस AXB हा कंस AB असा सुद्धा लिहितात. म्हणजे कंस AB म्हणजे एक्स लिहायलाच पाहिजे असं नाही, काही वेळेला गणिती भाषेमध्ये हा कंस AXB अशा ऐवजी कंस AB किंवा कंस AB म्हणजे असा लिहिला तर ABच, असाही लिहिला तर ABच, मधलं अक्षर फक्त वगळलेलं. तर अशा पद्धतीनं सुद्धा हे या जीवेमुळे हे वर्तुळाचे दोन भाग झालेत आणि दोन भागाला एका भागाला आपण लघु कंस म्हणलं, एका भागाला विशाल कंस म्हणलं आणि त्याचं लेखन कसं करायचं ह्याही गोष्टी आपल्याला काय होतात इथं लक्षात येतात.
ही आकृती कळली का बघा. ही कळल्यानंतर आपण पुढे जाऊया. समजले का बघा?
हो सर.
हो सर.
हा, सोपं आहे, एकदम सोपं आहे. आकृती पूर्ण लक्षात ठेवा, तो तो भाग मी सुट्टा सुट्टा करून सांगतो म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल. वर्तुळ पुढचा भाग आपण बघतोय. बघा, आणखी एक वर्तुळ मी इथं काढलं. आता इथं मात्र काय केलं मी, बरोबर वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून काय केलेलं आहे, जीवा काढलेला आहे. आणि मग याला सुद्धा नाव दिलं, इथं RT नाव दिलं, इथं Y, इथं X नाव दिलं. आणि मग ज्या वर्तुळ कंसाचे अंत्यबिंदू सामायिक असतात, हे अंत्यबिंदू आहेत बरोबर, आणि त्यामुळं याच्यामुळं काय होतं की वर्तुळ पूर्ण होतं, ते एकमेकाचे संगत कंस असतात. हे अंत्यबिंदू म्हणजे इथून सुरुवात होतं, इथून समाप्त, इथून सुरुवात होतं, इकडं संपतं. म्हणजे हे R आणि T या दोन्ही कंसामध्ये आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे असल्यामुळं त्याला आपण काय म्हणतो की हे वर्तुळ कंस मिळून जे वर्तुळ पूर्ण होतंय ते कंस एकमेकांचे संगत कंस असतात. म्हणजे कंस RYT आणि कंस RXT हे दोन्ही संगत कंस आहेत, ते आता लक्षात बघा. बघा कंस AYB, आता AYB नाही आहे इथं. आता एक लक्षात घ्या, इथं काय नाव दिले आणि इथं नाव काय आले, त्यामुळे ते चेंजेस काय करायचं लक्षात ठेवायचं. म्हणजे इथं बघत असताना जसं आपण मागाची आकृती बघितली त्याच पद्धतीने, पण इथं नाव काय दिले RYT आणि RXT हे एकमेकांचे संगत कंस आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर या आकृतीमध्ये जीवा RT बरोबर हा व्यास आहे, कारण व्यास काय आहे, हा वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून गेलेला आहे आणि केंद्रबिंदूतून गेल्यामुळे या वर्तुळाचे दोन समान भाग झाले. म्हणजे हा पण वर्तुळ तेवढाच आहे आणि हाही वर्तुळ तेवढाच आहे. वाटल्यास मी बांधतो बघा, हाही भाग आणि हाही भाग हे समान आहे.
सर तुमचा आवाज खरखरायला लागलाय.
तुम्ही कोणतरी म्यूट काढू नका, म्यूट बंद करा. हा, तर यामध्ये जी इथं जीवा RT आहे, ही जीवा म्हणजे सर्वात मोठी या वर्तुळाचा व्यास आहे, कारण हा केंद्रबिंदूतून गेलेला आहे आणि केंद्रबिंदूतून गेल्यामुळे या वर्तुळाचे समान भाग झाले आणि समान भाग झाल्यामुळे या दोन भागाला अर्धवर्तुळ कंस असं म्हणतात. अर्धवर्तुळ कंस हा भाग काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे इथं करत असताना आपल्याला ह्या गोष्टी पण आपल्याला इथं कळल्या पाहिजेत आणि कळत असताना आपल्याला या जीवेमुळे आणि ही जीवा म्हणजेच या वर्तुळाची सर्वात मोठी जीवा आहे, व्यास आहे. व्यास ही सर्वात मोठी जीवा असते आणि या व्यासामुळे या वर्तुळाचे दोन समान भाग झालेत, त्या समान भागाला आपण काय म्हणतो, अर्धवर्तुळ कंस. हा भाग काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. ही आकृती झाली. पुढचा भाग आपण बघतोय. याच्यात काय शंका असेल तरी बघा, असेल तर आपण पुढे जाऊया.
बघा, वर्तुळाचाच भाग आहे. आणखी एक आकृती येते तुमच्या समोर. केंद्रबिंदूला नाव दिलं ओ, त्याच्यानंतर इथे एक कोन काढला, या बिंदूतून काय केला, हा असा एक कोन काढला. कोन काढल्यानंतर इथे ए नाव दिलं, इथं बी दिलं, या कंसाला इथं झेड नाव दिलं. अशा पद्धतीचे याच्यावरती सुद्धा आपल्याला काही प्रश्न विचारतात. बघा, केंद्रीय कोन व कंसाचे माप, central angle and measure of an arc. Arc याचा अर्थ कंस अशा अर्थाने गणिती भाषेमध्ये वापरलं जातं. तर तुमच्या समोर आकृती दिली, त्याच्यावरून आपल्याला कंसाचं माप कसं ठरवायचं, केंद्रीय कोन कशाला म्हणतात, हा भाग याच्यातून आपल्याला काय करायचा आहे, समजून घ्यायचा आहे. सोबतच्या आकृतीमध्ये हे तुम्हाला दिलेलं आहे, ओ हा केंद्रबिंदू आहे आणि कोन AOB चा हा शिरोबिंदू आहे. बघा, इथून कोन तयार झाला, कोन AOB हा कोन, हा भाग लक्षात घ्या. मी इथं बाणाने दाखवतो, मी तुमच्या लक्षात येईल, दिसते का? तर या पद्धतीने हा जो कोन आहे, हा कोन काय झाला इथं, या ओ हा शिरोबिंदू आहे, म्हणजे या याच्यातून काय झाला, हा कोन इथं तयार झाला. आणि तयार झाल्यानंतर आणि मग पुढे काय होते, याच्यातून आपल्याला काय माहिती मिळते बघा. वर्तुळाचा केंद्रबिंदू हा ज्या कोनाचा शिरोबिंदू असतो त्या कोनाला केंद्रीय कोन म्हणतात. म्हणजे इथं या दोन किरणांच्या ह्याच्यातून वर्तुळाच्या केंद्रबिंदूपाशी इथं हा कोन तयार झाला आणि या कोनाला आपण काय म्हणतो, केंद्रीय कोन म्हणतो. हा जो मधला जो दिसतो का भाग, इथं मी तुम्हाला स्पॉटने दाखवतो म्हणजे लक्षात येईल. बघा, बाण दाखवतो म्हणजे तुम्हाला पटकन कळेल. हा दिसतो का? हा, तर हा जो आहे या कोनाला केंद्रीय कोन असं म्हणतात. म्हणजे वर्तुळामध्ये वर्तुळाच्या केंद्रबिंदूपाशी तयार झालेला जो कोन आहे त्या कोनाला केंद्रीय कोन असं म्हणतात. मग याच्यावरून आणखी काय माहिती मिळते आपल्याला बघा. आकृतीमध्ये कोन AOB हा कंस AZB शी निगडीत केंद्रीय कोन आहे. म्हणजे हा कोन तयार झाला आणि या कोनासमोर हा कंस आहे, म्हणजेच कोन AOB हा कोन जो आहे हा कंस AZB शी निगडीत आहे, या कंसाच्या समोर आहे हे लक्षात घ्या. आणि त्यामुळं त्याला आपल्याला या वर्तुळ कंसांनी केलेल्या केंद्रीय कोनाचे माप हे त्या कंसाचं माप मानलं जातं. म्हणजे या कोनाचं जेवढं माप आहे तेवढंच माप या कंसाचं सुद्धा असतं, हे याच्यातून आपल्याला माहीत होतं. म्हणजे केंद्रीय कोन तयार झालेला आहे त्याचं माप किंवा इथं जे माप आहे तेवढंच माप या कंसाचं सुद्धा असतं. अशा या आकृतीवरून आपल्याला काय होतं लक्षात येतं. म्हणजे हा नियम आहे, ही माहिती आपल्याला काय करायचं आहे समजून घ्यायचं आहे. हे झाली केंद्रीय कोन कंसाचे माप या संदर्भातले थोडीशी ओळख. आता याच्यामधला पुढचा भाग आपण जातोय तो म्हणजे लघु कंसाचे माप. बघा, वर्तुळ, परत एक वर्तुळ तयार केलं. त्यानंतर बघा कोणतरी म्यूट काढले बघा, तर इथे एक कोन तयार झाला. या वर्तुळाच्या केंद्रबिंदूशी इथे एक कोन तयार झाला आणि त्या कोनाचं माप 70 अंश आहे. जसं तुम्ही नेहमी कोन मोजता त्याच पद्धतीने तुम्ही कोन हा मोजू शकता. आणि मग याच्यावरून आपल्याला लघु कंसाचं माप कसं येते ते आपण बघूया. या आकृतीमध्ये बघा कोन AOQ पाहिजे, आता इथं B झाले हे लक्षात घ्या. म्हणजे इथं Qच्या ऐवजी मी इथं काय केले B घेतले, तर इथं आपण लक्षात घेताना समजून घ्यायचं आहे. शेजारील आकृतीमध्ये AOB हा 70 अंशाचा कोन आहे आणि मग या लघु कंसाचं माप सुद्धा 70 अंश आहे. म्हणजे याचं माप किती झाले, कंस AYB, इथं मी AYQ लिहिले तर ते B लक्षात घ्या. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला कंस AYB चं माप हे 70, कोणाचं माप 70, तसंच या कंसाचं माप सुद्धा 70 अंश लक्षात घ्या. आणि मग माप कंस AYQ म्हणजेच इथं आकृतीमध्ये कंस AYB चं माप हे 70 अंश अशा पद्धतीने काय करतात लिहितात. म्हणजे केंद्रीय कोनाचं माप जेवढं असतं तेवढंच माप समोरील जो कंस असतो त्या कंसाचं माप असतं. ह्याला म्हणायचं लघु कंसाचं माप. लघु कंसाचा अर्थ की आपल्याला माहित आहे की जसं आपण लघु कोन म्हणतो तशाच पद्धतीचा असतो. म्हणजे त्या पद्धतीने आपण जो कोन दिलेला असतो तो कोन जो असतो हा या पद्धतीने दाखवलेला असतो आणि त्या कोनाचं माप जितकं असतं तेवढंच माप त्या कंसाचं असतं. या याच्यातून आपल्याला काय होतं लक्षात येतं. त्याच्यानंतर याच्यातला पुढचा भाग बघा, आणखी एक वर्तुळ मी काढले कारण ह्या वर्तुळावरतीच काही घटक अवलंबित आहेत आणि त्यामुळे हे आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये बघा केंद्रबिंदू दाखवला, इथं सुद्धा आता एक मगाशी कोन दाखवले तशाच पद्धतीने कोन दाखवलाय बघा. विशाल कंसाचं माप बघायचं आहे आपल्याला. आता पहिल्यांदा आपण काय केलं, लघु कंसाचं माप बघितलं आणि आता आपण विशाल कंसाचं माप बघायचं आहे. आता याच्यामध्ये विशाल कोनाचं माप हे 360 वजा संगत लघु कोनाचं माप हे आपल्याला करावं लागतं. लघु कोनाचं माप किती असते बघायचं आणि या टोटल वर्तुळाचं जे माप आहे हे 360 अंश असतं हे लक्षात घ्यायचं. जसं आपण सहावीमध्ये कोनाचे वेगवेगळे प्रकार बघितलेत आणि त्याच्यामधला एक पूर्ण कोन म्हणून एक प्रकार बघितलेला, तशाच पद्धतीचं इथं हा वर्तुळाचं पूर्ण माप जर बघितलं तर हे 360 असतं. आणि मग विशाल कोनाचं माप जर काढायचं असेल तर त्या 360 मधनं जे लघु कंसाचं माप दिलेलं असतं ते आपल्याला वजा करायचं असतं. म्हणजेच आकृतीतील विशाल कंस बघा, इथं बघा AXQ हे बघा हे विशाल कंस आहे, लक्षात येते बघा.
AXQ हा विशाल कंस आहे पाठीमागचा भाग, आणि मग या विशाल कंसाचं माप आपल्याला काढायचं आहे. 360 वजा लघु कंसाचं माप आपल्याला 70 दिलेलं होतं, त्या लघु कंसाचं माप या 360 मधनं आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे, आणि त्यांची वजाबाकी केली ते म्हणजे किती आले, 290 आलं. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला विशाल कंस म्हणजे AXQ चे माप किती झाले, 290 अंश. जे कोणाचं माप येतं तेच काय असतं की त्या कंसाचं माप असतं. आता विशाल कंस इथं कुठं तयार झाला, तर या याच्यामध्ये हे लिहिताना सुद्धा माप कंस AXQ बरोबर 290 अंश असं लिहिलं जातं. जसं कोणाचं माप आहे त्याच पद्धतीनं कंसाचं माप आहे. म्हणजे इथं आपल्याला बघितलं तर हा इथं बघा, इथं हा विशाल कंस तयार झाला, हे लक्षात घ्या. हा कोन मोजायच नाही, हा लघु कंस आहे, म्हणजे लघु कोन आहे आणि त्याच्या समोरचा लघु कंस. हा राहिलेला जो कोन आहे, हा राहिलेला कोन म्हणजेच हे विशाल कोन, आणि त्या विशाल कोनाचं माप हे 360 मधनं लघु कंसाचं माप काय करायचं, वजा करायचं. जी वजाबाकी येईल ते म्हणजेच या विशाल कोनाचं माप असतं, विशाल कंसाचं माप असतं, लक्षात ठेवा. हे वर्तुळाच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी आपल्याला माहीत करून घ्यायच्या आहेत. म्हणजे विशाल कंस म्हणजे मोठा कंस, बघा हे लक्षात घ्या. लघु म्हणजे लहान. ह्या दोन गोष्टी आपल्याला कळाल्या की मग त्याचं माप काढणं फारसं अवघड नाही. ह्याला म्हणायचं विशाल कोनाचं माप. समजतं का बघा, काय लक्षात येत नाही किंवा समजत नाही असं काय असेल तरी सांगा.
नाही सर, समजतंय.
समजतंय ना?
सर.
हा.
हो सर, समजतंय.
आता याच्यात आपण येतोय शेवटच्या थोडं पुढच्या भागाकडे. बघा, वर्तुळ आहे, वर्तुळाचं माप आपल्याला आता काढायचं आहे. बघा, तुमच्या समोर एक आकृती दिली आहे, तुमच्याच पुस्तकातला आहे, आणि या पुस्तकामध्ये ही आकृती दिली आहे. इथं केंद्रबिंदू दिले, त्याला ओ नाव दिले, आणि केंद्रबिंदू ते इथंपर्यंत ही झाली वर्तुळाची त्रिज्या, त्याला ए नाव दिले आहे. बघा, आणि मग या दाखवल्याप्रमाणे ओ ही त्रिज्या म्हणजे बघा, ओ ही त्रिज्या इथून असं फिरत आलेलं, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असं फिरत आले. घड्याळाचा काटा असा फिरत असतो, बरोबर, पण हे विरुद्ध दिशेने असं फिरते आणि त्यामुळे हा होणारा जो कोन आहे हा कोन काय असतो, 360 अंशाचा असतो. जसं आपल्याला तुम्हाला मागे सांगितलं की सहावीमध्ये कोनाचे वेगवेगळे प्रकार पाहिला, त्यामध्ये जो कोनाचा प्रकार येतो म्हणजे या पद्धतीनं घड्याळाच्या विरुद्ध काट्याच्या दिशेने फिरत फिरत असा कोन तयार होतो, त्याला आपण हा जो कोन आहे हा 360 अंश मापाचा असतो, हे याच्यातून आपल्याला लक्षात येतं. आणि मग ए हे टोक एक पूर्ण वर्तुळ काय करते, पूर्ण करते. आणि त्यामुळं या केलेल्या वर म्हणजे या याच्यातून बघा, ए इथनं टोक आहे, इथनं असं सुरू केलं तर सुरू केल्यानंतर हे वर्तुळ काय होतं, पूर्ण होतं, परत ए पर्यंत येतं.
आणि वर्तुळाने केलेलं हे केंद्रीय कोन हे 360 अंशाचं असते, हे लक्षात घ्या. म्हणजे पूर्ण वर्तुळाचं जो कोन असतो, केंद्रीय कोन असतो, त्याचं माप हे 360 अंश असतं, हे याच्यातून आपल्याला काय होतं लक्षात येतं. आणि मग पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असतं, हे आपल्याला याच्यातून काय होतं लक्षात येतं. म्हणजे वर्तुळाच्या पद्धतीने आपण जर माहिती करत गेलो किंवा वर्तुळ समजत गेलो, चित्रातून आपल्याला समजत गेलो, तर आपल्याला काही नियम काय होतात पटकन लक्षात राहतात. म्हणजे पूर्ण वर्तुळाचं माप हे 360 अंश असतं, हे याच्यातून काय होतं आपल्याला लक्षात येतं. तर अशा पद्धतीनं ह्या गोष्टी आपल्याला समजून घेत जातो. आणि याच्यातला पुढचा भाग बघूया आपण. परत मी वर्तुळ काढलं, परत केंद्रबिंदू घेतला, परत त्याच्यातून काय केला व्यास काढला. व्यास ही सर्वात मोठी जीवा असते हे आपल्याला माहीत झालेलं आहे. ह्याला आपण नाव दिलेलं आहे बघा, ह्याला आपण सर्कल दिलं. सर्कल नंतर अर्धवर्तुळ कंसाचे माप आपल्याला बघायचं आहे, अर्धवर्तुळ कंस. आता इथं बघा, इथं नाव पण परत चुकले आणि चुकल्यामुळे काय झालं की पुढचं काही मला लिहिता येत नाही. एक दोनच मिनिटात मी काय करतो, जरा दुरुस्त करतो आणि परत तुम्हाला दाखवतो. हां, दुरुस्त करू ना?
हो सर, करा.
हो सर.
करा करा.
हां, करतो. हाय, लक्ष आहे ना? लक्ष ठेवा सगळीकडं.
हो सर.
हा, परत गडबड व्हायला नको तुमची.
हो सर.
आणि गडबड केली की मग काय होते, मग काही समजत नाही, डोक्यावरनं जाते, तर तसं व्हायला नको. हां, ठीक आहे. हां, शेवटचा भाग आपण येतोय आता. वर्तुळ काढला, परत मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याला नाव मी देतोय आता. आता इथं दिल्यानंतर बघा परत आणि तसं झालं. थांबा एक मिनिट, एकच मिनिट, दुरुस्त करून देतो तुम्हाला.
तर टोटल वर्तुळाचं माप 360. मग एका वर्तुळाचे दोन समान भाग झाले, तर समान भाग झाल्यानंतर त्या अर्धवर्तुळाचं माप किती असतील?
180 सर.
180.
180 येणार.
समान भाग झाले हा, बरोबर.
180 सर येणार.
एका अर्धवर्तुळ कंसाचं माप 180, दुसऱ्या अर्धवर्तुळाचं माप 180, दोघांची बेरीज 360. बघा, अर्धवर्तुळ कंसाचं माप 180 अंश असतं, कारण पूर्ण वर्तुळाचं माप 360 असतं, त्यामुळे अर्धवर्तुळ कंसाचं माप हे 180 अंश असतं. आणि मग लघु कंसाचे माप हे त्याच्या संबंधित केंद्रीय कोनाच्या मापा एवढं असतं. म्हणजे इथं केंद्रीय कोन कुठला तयार झालाय त्याच्या एवढंच त्या केंद्र जो कंस आहे त्या कंसाचं माप असतं. मग आता इथं अर्धवर्तुळ कंसाचं माप हे समजा 180 असेल, म्हणजे हा काय झाला, सरळ कोन झाला. म्हणजे या पद्धतीने इथं सरळ रेषा आहे आणि याचं माप 180 आहे, मग या कंसाचं माप सुद्धा हे 180 अंश, लक्षात घ्या. या कंसाचं सुद्धा माप 180 अंश. म्हणजे या पद्धतीने आपल्याला या अर्धवर्तुळ कंसाचं माप हे 180 अंश असतं हे लक्षात घ्या. आणि मग यातला शेवटचा मुद्दा, विशाल कंसाचं माप जर काढायचं असेल तर या विशाल कंसाचं माप 360 मधून जो संगत लघु कंस दिलेला असतो त्या लघु कंसाचं माप काय करायचं, वजा करायचं. आणि वजा करून वजाबाकी करून जे उत्तर येतं ते म्हणजे विशाल कोनाचं माप, की जे मागच्या आपल्या चित्रामध्ये आकृतीवरून आपल्याला लक्षात आलं की विशाल कोनाचं माप किती असतं. म्हणजे लघु कंसाचं माप तुम्हाला जर माहीत असेल तर विशाल कोनाचं माप काढण्यासाठी आपल्याला ते 360 मधून या संगत लघु कंसाचं माप आपल्याला काय करावं लागतं, वजा करावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला ह्या वर्तुळाच्या संदर्भात असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी नियम म्हणा, त्यांची मापं म्हणा, व्याख्या म्हणा, ह्या गोष्टी काय होतात, समजत जातात. आणि हे समजत घेत घेत आपण वर्तुळाचा जो भाग आहे म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचा भाग आपण इथं काय केलंय, समजून घेतलेला आहे. आणि या याच्यावरती असणारा जो सराव संच असेल, काही उदाहरणं असतील तर ते उदाहरणं काय करायचे आहेत तुम्ही समजून घ्यायचे आहेत आणि ती सोडवायची आहेत. मी या ठिकाणी आता स्क्रीन शेअर थांबवतोय.